नमस्कार नमस्कार नमस्कार. मराठी जोडीच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहेत माझ्या नणंदबाईचा बर्थडे. त्या बघा माझ्या नणंदबाई, त्यांनी किती सुंदर ड्रेस घातलेला आहे बघा.
नमस्कार.
खूप छान ड्रेस आहे.
ड्रेस
ड्रेस कोणी घेतलाय सांगा पहिला.
माझ्या आईने.
अरे वा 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 वा, खूप भारी ड्रेस आहे. आणि चॉईस पण आईचीच आहे. आई स्वतः आलेल्या नव्हत्या ड्रेस घ्यायला, पण व्हिडिओ कॉल त्यांचं असं एकदम भारी भारी कपडेच घालायचे, तुम्ही भारी भारी कपडेच घ्यायचे.
नव्हत्या पण ते व्हिडिओ कॉल.
मग आज आलेला आहे तो दिवस, माझ्या नणंदबाईचा बर्थडे आहे. नणंदबाई, आज काय काय स्पेशल जेवण आहे मग?
आज स्पेशल जेवण आहे बकऱ्याच्या मटणाचं कालवण मोठ्या कुकरला, कारण 18 माणूस आहेत जेवायला.
मोठ्या कुकरला. तुम्हाला किचनवरचा राडा बघून कळतच असेल की केवढं मोठं जेवण बनवायचंय ते.
18 माणसाचा स्वयंपाक बनवायचा आहे. आम्ही तिघी जणी मिळून बनवतोच जेवण. थोडं पुढं होऊन काय मागं जाऊन <laughs> असं आम्ही स्वयंपाक बनवतो आणि एन्जॉय पण खूप भारी मस्त करतो.
आणि हा हा बोला बोला.
आणि ड्रेस मला हा खूपच खूपच आवडला आणि मग खरंच मी खूप छान दिसते.
हो, मोठ्या कुकरला तर मटण टाकलेलं आहे आणि छोट्या कुकरमध्ये काय आहे?
छोट्या कुकरला पाया, बकऱ्याचा पाया, म्हणजे कसं वेगळा शिजवला ना तर मग त्याच्यामध्ये आपण मिक्स करायचं नंतर छान लागतं.
अरे वा, अच्छा अच्छा अच्छा. आणि मग आता दुपारच्या जेवणात काय करायचं आपण?
दुपारच्या जेवणात आता सुकटाची चटणी करूया.
सुकटाची चटणी तुमच्या हातची, माझ्यासाठी थोडीशी कमी तिखट काढा.
हा ठीक आहे चालेल. म्हणजे बर्थडे जिचा बर्थडे आहे तिला कामात झोपायचं का?
हा, मग मग काय,
आणि तसं पण ठीक आहे ना, माझं छाया किचन चॅनल आहे म्हणूनच
म्हणूनच म्हणूनच हाताला चव आहे, म्हणूनच
हाताला चव आहे.
म्हणून तुमच्याकडनं बनवून घेतोय आम्ही.
ठीक आहे.
बाकीचे चिल्लू मिल्लूशी जी मदत आहे ती करते मी तुम्हाला.
हा कांदा टमाटर चिरून वगैरे दे.
कांदा टॅमॅटो चिरून दे, बाकीचं काय कर करून तुमचं हे होईपर्यंत मी बाकीचं भाकरी वगैरे करून घेते.
हा हा चटणी बनवताना दाखव.
मग आपण चटणी बनवूया. हो हो, चालेल चालेल. बघा, डायरेक्ट कळशीने पाणी आहे आमच्याकडे,
आपण तसलं काही ग्लास आणि चमचान वाटी काय तसलं वापरत नाही.
मोजमापाची गरज नाही.
नाही, आपल्याला मोजमापाची गरज नाही पडत.
मीठ वगैरे सगळ्या गोष्टी हाताने टाकायच्या, मोजमाप करायचं नाही.
नाही, त्या हाताला चव असते आणि आपलं प्रेम त्याच्यामध्ये मिक्स होतं हाताबरोबर. म्हणून
म्हणूनच पाया शिजत चाललेला आहे बघा.
चिकन ग्रेव्ही मुलांना बनवायची तर ह्याच्यामध्ये दही, चिकन मसाला, अद्रक लसूण पेस्ट, गरम मसाला आणि हळद, मीठ हे सगळं टाकून मी हे एक तासभर ठेवणार आहे. त्याच्यानंतर चिकन ग्रेव्ही बनवणार आहे, जे मुलं पावासोबत खाणार आहे.
अरे वा, खूप छान लागते पण ती.
मानसी, झाले का भाकरी?
तेच काय चालू आहेत ना. आता तुमचा कुकर आटपला मग मी भाकरी करायला घेणार ना हो.
हा, इथे कढईत केलेली आहे काय अंड्याच्या भुर्जीचं कालवण केले.
अंड्याच्या भुर्जीचं कालवण.
हा.
माझा भाऊ तर त्या कालवणाला बघून पहिला कन्फ्युज झाला होता की भुर्जीमध्ये पाणी का टाकले हिने, म्हणून तो हे झाला होता की त्याला फर्स्ट टाइम मी जेव्हा बनवून दिली होती त्यावेळेला.
<laughs> हा, मी अंड्याच्या भुर्जीचं कालवणाची मी रेसिपी टाकली होती ना, तेव्हा एक जणाने विचारलं अंड्याच्या भुर्जीत पाणी कशाला घातलं?
हा, ते तो तर मम्मीकडे ओरडत गेलेला आहे, मम्मी मम्मी हिने मग भुर्जीमध्ये पाणी टाकलंय.
<laughs>
त्याला आधीच संशय आहे माझ्या जेवणावरती.
आणि आणि काय करायचंय, सुकटाची चटणी करायची आपल्याला.
हा, अजून सुकटाची चटणी करायची आहे. आता चपात्या जेवढ्या सकाळी बनवलेल्या त्या सगळ्या संपल्या. मग आता म्हणलं चला थोड्या चपात्या पण करूया आणि भाकरी पण करूया.
बरं चला.
माझ्या सासूबाई आहेत, आता सासूबाई सांगताय की त्यांनी त्यांच्या लेकीला काय काय गिफ्ट घेतलेलं आहे ते.
मी घेतल्यात दोन ड्रेस 3000 रुपयाचे.
हा, अरे वा.
हा, मग आता काय पोरीचा बड्डे तर नको का घ्यायला? आता पोरं आहेत माझी, पण रक्षाबंधनला दिवाळीला ती देतात पैसे तिला. मग आता म्हणलं मी ड्रेस घेते बाबा.
आईतर्फे, आताचा आईतर्फे.
हा, आईतर्फे ड्रेस, दोन ड्रेस.
आणि कुठून? आपल्या स्टेशनवरनं घेतलेत ना?
गोरेगाव स्टेशन.
हा, आईना सगळ्या गोष्टी गोरेगाव स्टेशनवरच्याच आवडतात.
हा, मला सगळं स्टेशन ओळखतंय तिथं.
हा, प्रसाद शॉपिंग सेंटर म्हणून खूप मोठं आमच्या इथे आहे गोरेगाव स्टेशनला.
हा.
तिकडचे सगळे दुकानदार आईंना ओळखतात, माझ्या सासूबाईला ओळखतात. ताई, तुम्ही तयार पण झालात का?
मग आज माझा वाढदिवस आहे ना, आणि तू उशीर आली, ऑलरेडी तू उशीर आली.
मग
5 ड्रेस वरती मी फोटो काढले, व्हिडिओ काढले.
अरे बापरे, मग माझा क्लास होता ना, होता मी क्लास सोडून कसा काय येऊ?
हे बघ जेवण झालंय तयार, बघ भात तयार आहे.
अरे वा,
आणि मुलांना चिकन ग्रेव्ही सोबत पाव बोलली होती, ज्वारीच्या भाकरी तयार आहे. ओके. आणि बघ इथे चिकन ग्रेव्ही मी बनवलेली आहे आणि पावा, हा, आणि घट्ट आहे, जास्त पातळी नाही बघा.
छान छान छान.
आणि पावासोबत, हा, आणि मटणाचं कालवण.
ते थोडी पावासोबत हे होणारच. लाल भडक.
एक मिनिट, लाल भडक, एक मिनिट. हे बघ मटणाचं कालवण खूप भारी मस्त.
अरे वा,
आणि इकडे फ्लॅटवरती आली ना तर मी लगेच पटापट पटापट तयारी केली. भात लावला, मटणाचं कालवण केलं, चिकन ग्रेव्ही बनवली. तेवढ्यात आली अर्चना. माझ्या 2-3 भाकरी झाल्या होत्या. अर्चना म्हणजे ताई बाजूला व्हा, तुम्ही तुमचे व्हिडिओ काढा, तुमची तुम्ही तयारी करा, मी भाकरी बनवते.
अरे वा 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 वा. इकडे काय चाललेलं आहे?
चिकन टेस्ट करून बघितलं आताच मी. नुसते हाडं बाकी आहेत.
तुम्ही चिकन टेस्ट करायला आलेलात का?
चिकन आता मटन टेस्ट करणार मी थोड्या वेळात.
या बघा, माझ्या जाऊबाई पण तयार झालेल्या आहेत, मस्त मस्त अशा तयार झालेल्या आहेत त्या. मग मला पण दाखवा ना, पकडा कॅमेरा. अहो तुम्ही असं पकडा
फिरवा. झाला एवढा मोठा व्हिडिओ.
तर अशा प्रकारे सगळे पाहुणे मंडळी इकडं जमलीत आणि सगळ्यांचा गडबड आणि गोंधळच उडलेला आहे बघा. बॉडी बिल्डर मी स्वतः बसलो इथे. इसाक भाई आपला, शुभम, अर्णव यांचं काहीतरी सिक्रेट चालू आहे वाटतं.
काय चाललंय काय? कुठे कोपऱ्यात?
आतमध्ये बघू कोण आहे कोण नाही आतमध्ये. बाहेर आर्या राणी, पण तिला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही. ताईचा केक कटिंग करायला सुरुवात झाली मस्तपैकी. हॅपी बर्थडे टू you छाया ताई. बरोबर बरोबर, अण्णांना बरोबर, अण्णांना बरोबर आधी. हा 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 हा, अण्णांनी घेतलं एक बाईट मस्तपैकी. आता आईची बारी. सगळ्यांचं इथं गाणं चालू असताना मला वाटतंय मला कधी भरवते काय माहिती. बघू आता तिसरा नंबर मला वाटतंय दाजींचा असेल. भीती वाटतं दाजींकडे. बघू. आले आले दाजींकडे. नाही नाही, दाजीच चालले तिकडं. भरवा आता एकमेकांना मस्तपैकी. राजा राणी अँड फॅमिली. केक भरवण्याचा कार्यक्रम चालू आहे. माझ्या पण तोंडाला पाणी सुटायला लागलंय, भूक जाम लागली. वा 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 वा, मस्त पोज दिली दाजीने बघा, एकदम अप्रतिम.
इकडे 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 इकडे. काय मोठा मोठा घ्यावा लागेल काय?
हा म्हणजे मोठा म्हणजे तुझ्या आवाजासारखा असं दणदणीत खणखणीत सर्वात.
ते कसे कॅमेरे लागले जसं काय ते TV 9 news देताना
सेलिब्रिटी.
म्हणू का? आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, दीपालीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
अरे वा, क्या बात है.
वा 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 वा,
तरी पण आम्हाला उखाणाच पाहिजे.
2 सेकंदात खतम करून टाकलं.
हा, तू घे आता.
आहोच म्हणायचं म्हण आता तू, ती लय गाजले आता.
मथुरानगरी झाली दंग पाहून कृष्णाची थोडी. सूरज पाटलाचं नाव घेते, आवडली का आमची जोडी?
लय भारी.
भारी भारी भारी.
आता सुरुवात झाली आहे मस्तपैकी जेवणाची तयारी करायला. ताई कांदा कापते, मानसी सगळं जेवण खालते घेते, दाजी पाणी भरतायत, पोरांना पाव वाढायचे आहेत मध्ये मध्ये, हे पण काम चालू आहे.
अण्णा तिथे बसलेत ना.
पोरं आतमध्ये जेवायला बसलेत बघा मस्तपैकी. चिकन ग्रेव्ही आणि पाव वरती मारतायत ताव.
हे जरा.
इथं वहिनींची पण तयारी चालू आहे. इथे पाहुणे मंडळी जेवायला बसलेत.
हा देते बाळा. दिला ना.
दादा पण वेटिंग लिस्टवर आहे.
अण्णा हे घ्या.
झालं जेवण करून झालं, आता भांडी घासायची तयारी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे सगळे व्हिडिओ नक्की जाऊन बघा. Thank you.